दरम्यान डॅमेज कंट्रोलसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक पार पडली. मंत्री दत्तात्रय भरणेंच्या अध्यक्षतेखाली Tembhurni मध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीला करमाळ्याचे माजी आमदार Sanjay Shinde, Umesh Patil हे उपस्थित होते.
तिथं पण आपण विचार करू
नंतर दत्तामामा भरणे बोलतात, आपण पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या
शकतो.
आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले
भाषण नाही नाही, व्यासपीठ व्यासपीठ बनावं तुम्ही असं विषय भाऊ.
राज्याचे कृषी मंत्री आणि Solapur जिल्ह्याचे संपर्क मंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भरणे मामा यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, सर्व ज्येष्ठ फ्रंटल सेलच्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिव फुले शाहू आंबेडकर यांचा विचार सर्वत्र पोहोचवण्यासाठी भरणे मामा अनेक वर्ष Solapur चे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दादांचे विचार असतील जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि कोविड काळामध्ये विशेषतः त्यांनी जीवाची बाजी लावून Solapur च्या जनतेची सेवा केलेली आहे, त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो. आज निवडणुकीचा काळ आहे. नुकतीच परवा दादांनी राज्याच्या सर्व जिल्हाध्यक्ष आणि मंत्री महोदयांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सूचना केलेल्या आहेत की येणाऱ्या या निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी यांनी परिवार मिलन या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला प्रत्येकाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्या भागातली समस्या जाणून
इनामदार साहेब कुठे गेले बबलूचे वडील? काँग्रेसचे कार्यकर्ते, हाडामासाचे कार्यकर्ते, खूप चिकाट कार्यकर्ते आणि समजा माझ्यासारखा मी जरी इंदापूरला अजितदादाला सोडून गेलं तर इंदापूर जनता अजितदादा पवार साहेबाला सोडणार नाही. त्यामुळे मी गेलं तरी दादाला काय फरक पडणार नाही, Dattatray Bharane गेला तरी. सगळेच Solapur जिल्ह्याचे नेत्यांचं दादांवरती प्रेम आहे, दादांचं प्रेम Solapur जिल्ह्याच्या नेत्यावरती, त्यामुळे कुठलाही असा वेडावाकडा नेता विचार केला करणार नाही. आणि कुठल्याही नेत्याचा जर गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्यासाठी मी स्वतः दादा त्यासाठी निश्चित प्रकारे त्या नेत्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करतील.
तेव्हा आता या सगळ्या पार्श्वभूमीवर दत्तामामा भरणेंना काय नेमकं यश येतंय, कशा पद्धतीनं ते आपल्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची समजूत काढतायत पाहणं महत्त्वाचं असेल. वळूयात.